नमस्कार मित्रांनो, ढग, पावसाची चाहूल जशी आपल्याला लागली, जसे पाऊस सुरू झाला यायला, तसे मान्सूनचे ढग आपण बघू लागलो आणि प्रत्येक ढगाबरोबर असं वाटतं की आता धरतीला जे त्याच्या पाण्याने न्हावून टाकतील आणि त्यातून जो आल्हाददायक वातावरण निर्माण होईल, त्या सर्वांचीच आपण आतुरतेने वाट बघत असतो. तर जेव्हा ढग येतात तेव्हा काय होतं याच्यावर गोंदण या शांता शेळकेंच्या कविता संग्रहामध्ये त्यांनी कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे ढग येतात. पुरून ठेवले आहेत किती शब्द मातीखाली, पुरून ठेवले आहेत किती शब्द मातीखाली, आभाळातून सरकतात फक्त वांजोटे ढग. दूर कुठेतरी असेलही घनदाट बरसात, दूर कुठेतरी असेलही घनदाट बरसात, असेलही सरसरून उठत एक हिरवे गर्द जग, असेलही सरसरून उठत एक हिरवे गर्द जग. कालामध्ये सामावलेला कालातीत अखंड अनुभव, कालामध्ये सामावलेला कालातीत अखंड अनुभव, एक धावते वादळ एक अवरुद्ध गती, एक धावते वादळ एक अवरुद्ध गती, अस्फुट ओले थेंब पापण्यांवरचे तरल तरल भास, अस्फुट ओले थेंब पापण्यांवरचे तरल भास, गालावरून फिरणारे पीस किती किती आणि किती, गालावरून फिरणारे पीस किती किती आणि किती. डोळ्याआड जपून धरीत अवकाशामध्ये दिसलेले, डोळ्याआड जपून धरीत अवकाशामध्ये दिसलेले, हिरवे चमकदार पाते अंग मुडपून बसलेले, हिरवे चमकदार पाते अंग मुडपून बसलेले, बीजामधले अंकुर तगमगतात प्रकाशासाठी, बीजामधले अंकुर तगमगतात प्रकाशासाठी, शब्द पडून आहेत खोल भूमिगत प्रवाहाकाठी, शब्द पडून आहेत खोल भूमिगत प्रवाहाकाठी. ढग येतात ढग जातात, ढग येतात ढग जातात, कधी काळी घेतला वसा, पुरून ठेवलेल्या शब्दांचा कणकण होतो भुसा, कधी काळी घेतला वसा, पुरून ठेवलेल्या शब्दांचा कणकण होतो भुसा.
ढग येतात.
वा, केवढी सुंदर कविता होती शांताबाईंची. तर आपण जेव्हा सगळीकडे फिरत असतो तेव्हा आपल्या वरती आकाश ढग हे असतातच, ते आपल्यासोबतच फिरत आहेत असं वाटतं. तर त्याचं वर्णनच केलं आहे नलेश पाटलांनी त्यांच्या हिरवं भान या कविता संग्रहात. पाहूयात. साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना, वयात आल्यागत वाटे मज हात सरींचे धरताना. पाण्यावरती लिहितो गाणी तरंग होऊन वाराग, पाण्यावरती लिहितो गाणी तरंग होऊन वाराग, झाड वाजवी हिरव्या झांजा नाचून येती धाराग. दाट धुक्याच्या मनातला तो हिरवा रंग स्मरताना, दाट धुक्याच्या मनातला तो हिरवा रंग स्मरताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना. नदी वाहते समुद्राकडे समुद्र आकाशास भिडे, नदी वाहते समुद्राकडे समुद्र आकाशास भिडे, रूप घेऊनी आकाशाचे समुद्र क्षितिजावरी उडे. लाटेवरला थवा पांढरा उंच भरारी घेताना, लाटेवरला थवा पांढरा उंच भरारी घेताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना. रूप सावळे कृष्ण कोवळे आषाढातील मेघांचे, रूप सावळे कृष्ण कोवळे आषाढातील मेघांचे, अलंकार अंगावर लखलख शुभ्र विजांच्या रेघांचे. रिमझिमणाऱ्या धारा मातीवरती चारा होताना, रिमझिमणाऱ्या धारा मातीवरती चारा होताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना. गोरे गोरे झरे वाहती संयम सोडून रानात, गोरे गोरे झरे वाहती संयम सोडून रानात, अविचल डोंगर निवांत बसतो धुके फासुनी ध्यानात. अगणित लोलक पाण्याचे त्या उन्हास रंगीत करताना, अगणित लोलक पाण्याचे त्या उन्हास रंगीत करताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना.
वा
रानफुलांचे नक्षीकाम गवतावरती श्रावण भरतो, रानफुलांचे नक्षीकाम गवतावरती श्रावण भरतो, मातीसाठी रंगीत कपडे तयार माळावर करतो. स्पर्शाने वाऱ्याच्या ओली पात लाजरी होताना, स्पर्शाने वाऱ्याच्या ओली पात लाजरी होताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना, साथ नभाची असे निरंतर रानोमाळी फिरताना.
वा, किती सुंदर लिहिले नलेश पाटलांनी.
हो, आपल्याला जाणीवच नसते ना की आपल्यावरचं ढग जे आहे ते आपल्यासोबत सगळीकडे फिरतायत, त्यांचे आकार, त्यांचं आपल्यासोबत इकडे तिकडे येणं आणि खूप मजा असते. तर तुम्ही ढगांकडे पाहून त्यांच्या आकारातून वेगळे आकार, हे वाटतंय, हत्ती वाटतोय, सिंह वाटतं, असं केलंय का? किंवा ढगांबद्दल तुम्हाला काय वाटतं की पांढरे कापुसासारखे ढग जे आपल्याला विमानातून दिसतात किंवा काळे ढग जेव्हा येतात तेव्हा सुखावून जातात शेतकऱ्यांना आपल्याला, जे आपण इतक्या आतुरतेने पावसाळ्याची वाट बघत असतो. त्यामुळे ढगांची वेगवेगळी रूपं असतात. तर त्याबद्दल तुमची काय मतं आहेत, कथा आहेत, काही प्रसंग आहेत, ते आम्हाला वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.